जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून ठेवू शकता, म्हणजे तुम्हाला स्पर्धा परीक्षेसाठी जे काही माझ्याकडून मदत होईल ते तुम्हाला मदत मी पुरवण्याचं काम करेन. चला तर मग सुरू करूया. आपण या व्हिडिओमध्ये चालू घडामोडीवरील महत्त्वाचे प्रश्नोत्तरे घेणार आहोत. आजची तारीख आहे 16 जुलै 2025. या दिवसात जेवढे काही महत्त्वाचे प्रश्न बनते तसे आपण एकूण 10 प्रश्न घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. कालचा जो प्रश्न होता त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं होतं, बऱ्याच लोकांनी सांगितलं आहे. कालचा प्रश्न होता, कोटा श्रीनिवास राव यांचे नुकतेच निधन झाले आहे, ते कोण होते? तर ते एक तेलुगू अभिनेते होते. चला, आजचा पहिला प्रश्न आहे, भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला हे 4 अंतराळवीरांसह कोणत्या दिवशी पृथ्वीवर परतले आहेत? तर या प्रश्नाचे उत्तर आहे 15 जुलै 2025ला ते पृथ्वीवर परतले आहेत. दुसरा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक दुसरा आहे, भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला हे किती दिवस अंतराळात होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे 18 दिवस. तिसरा प्रश्न आहे, हरियाणा राज्याचे नवे राज्यपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे आमिष कुमार घोष. हा त्यांचा फोटो आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौथा, गोवा राज्याचे नवीन राज्यपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे पुसापती अशोक गजपती. हा त्यांचा फोटो आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, स्वच्छ शहरांच्या सर्वेक्षणानुसार कोणते शहर देशातील पहिल्या क्रमांकावर आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे अहमदाबाद, जे की सुरत येथे आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6, अंबरनाथ यात्रेच्या सुरक्षेसाठी भारतीय लष्कराने कोणते ऑपरेशन सुरू केले आहे? याचे उत्तर आहे ऑपरेशन शिवा. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7वा, 57व्या आंतरराष्ट्रीय रसायनशास्त्र ऑलिम्पियाडमध्ये भारतीय विद्यार्थ्यांनी किती पदके जिंकले आहेत? तर या प्रश्नाचे उत्तर आहे 4 पदके जिंकलेली आहेत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8वा, 57व्या आंतरराष्ट्रीय रसायनशास्त्र ऑलिम्पियाडचे आयोजन कोठे करण्यात आले होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे दुबई येथे करण्यात आले होते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9वा, PEN Pinter prize 2025साठी कोणत्या लेखिकेला सन्मानित करण्यात आले आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे लीला अबोलेला.
आपला शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10वा, क्लब विश्वचषक फुटबॉल स्पर्धा 2025 कोणत्या संघाने जिंकली आहे? तर याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. याचे दोन ऑप्शन दिले आहेत, चेल्सी संघ इंग्लंड आणि दुसरा ऑप्शन आहे बोका ज्युनियर्स अर्जेंटिना. या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला येत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये याचे कमेंट करून उत्तर सांगा.